नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये MAHA TET या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण परिसर अभ्यास हा घटक अभ्यासणार आहोत. यामध्ये विज्ञान आणि समाजशास्त्र या विषयावरचे महत्त्वाचे असणारे प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील 20 प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला TCS pattern आणि IBPS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सोबतच मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे परिसर अभ्यास स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, तंबाखू खाल्ल्यामुळे खालीलपैकी कोणता घातक पदार्थ निर्माण होतो? प्रत्येक प्रश्नाचं उत्तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. यामध्ये आपल्याला 3 पदार्थ दिलेले आहेत पहा, निकोटीन, टार आणि कार्बन मोनॉक्साईड. तर असे कोणते पदार्थ आहेत की जे तंबाखू खाल्ल्यामुळे निर्माण होतात? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, तिन्ही, A B C D, म्हणजेच काय तर अ ब क. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर असणार आहे. तिन्ही पदार्थ तयार होतात. यामध्ये निकोटीन आहे, टार आहे आणि कार्बन मोनॉक्साईड देखील आहे. ऑप्शन 4 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, देवगिरीचे नामांतर करून दौलताबाद असे ठेवणारा कोण शासक होता? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. देवगिरी जे नाव होतं तर त्या देवगिरीचं नाव दौलताबाद असं ठेवण्यात आलं होतं, तर ते कोणत्या व्यक्तीने किंवा कोणत्या राज्यकर्त्याने ठेवलं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, मोहम्मद तुगलक याने देवगिरीचं नाव बदलून दौलताबाद असं केलं होतं. ऑप्शन 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार खालील पर्यायापैकी कोणता आहे? काय विचारलं आपल्याला की मूलभूत अधिकार खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, हा प्रश्न जवळपास 4 वेळा विचारण्यात आलेला आहे, आपल्याला लक्षात ठेवा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी. तर भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार जो आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 3. तर घटनात्मक उपाययोजनेचा जो अधिकार आहे हा मूलभूत अधिकारामध्ये येतो. ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या किल्ल्यावर तोरणजाई देवीचे मंदिर आहे? पहा, तोरणजाई देवीचं देऊळ हे कोणत्या किल्ल्यावरती स्थित आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर जो तोरणा किल्ला आहे तोरणा किल्ल्यावर आहे पहा तोरणजाई देवीचं मंदिर. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालील पर्यायापैकी संपर्कजन्य रोग कोणते आहेत? संपर्कजन्य म्हणजे संपर्क केल्याने एकमेकांना होणारे रोग जे आहेत ते खालीलपैकी कोणते आहेत?
तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, इसब व गचकर्ण हे जे रोग आहेत हे संपर्कजन्य रोग आहेत, म्हणजे संपर्क केल्याने पसरणारे हे रोग आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, उच्च न्यायालय असणारे ठिकाण खालीलपैकी कोणते आहे? पहा, हायकोर्ट असणारं ठिकाण आपल्याला विचारलेलं आहे. आणि मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पेपर 1 साठी विचारण्यात आले होते. पहा, जेवढे काही महत्त्वाचं परिसर अभ्यास घटक आहे तर यामध्ये आपण पेपर 1 साठी विचारलेले प्रश्न पाहत आहोत. आणि उच्च न्यायालय जे आहे ते ऑप्शन क्रमांक 1 तर शिलाँग या ठिकाणी स्थित आहे. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्नपत्रिका संच जो आहे तो सध्या उपलब्ध झालेला आहे. यामध्ये आपल्याला 2013 ते 2021 असे 8 वर्षाचे पूर्णपणे प्रश्नपत्रिका मिळणार आहेत. लेखक आहेत पहा विठ्ठल राऊतवार सर आणि पब्लिकेशन आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन. तर यांनी पूर्वी झालेले जेवढ्या काही 15 प्रश्नपत्रिका आहेत तसेच यामध्ये 2500 पेक्षा जास्त प्रश्नांचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. या पुस्तकामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन्हीही गटनिहाय पेपर घेतलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे जे विषय आहेत हे हस्तलिखित विषय आपल्याला मिळणार आहेत. 2025 साठी टेट परीक्षेसाठी इम्पॉर्टंट असणारं हे पुस्तक आहे. पुस्तक जर विकत घ्यायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, इतिहासाच्या संदर्भाने प्राक या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे? पहा, इतिहासामध्ये हा शब्द वापरला जात होता पहा प्राक, तर या प्राक या शब्दाचा योग्य अर्थ काय होता? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, तर पूर्वीच्या म्हणजेच काय तर प्राक असा त्याचा उल्लेख केला जात होता. ऑप्शन क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, मानवी शरीरातील रासायनिक संदेशवाहक म्हणून ओळखला जाणारा घटक खालीलपैकी कोणता आहे? पहा, रासायनिक संदेशवाहक, शरीरामधील रासायनिक संदेशवाहक हा जो आहे हा पर्याय क्रमांक 2 तर संप्रेरक म्हणून ओळखला जातो. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, संयुक्त राष्ट्राची म्हणजेच युनोशी संलग्न असणाऱ्या कोणत्या संघटनेचे मुख्यालय व्हिएन्ना या ठिकाणी स्थित आहे? यापूर्वी आपल्याला प्रश्न विचारला होता पहा जिनिव्हा यावरती. तर जिनिव्हामध्ये कोणतं ठिकाण हे आहे पहा संघटनेचं मुख्यालय, तर जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHO मुख्यालय जे आहे हे जिनिव्हामध्ये आहे आणि व्हिएन्नामध्ये जे आहे ते आहे आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोग म्हणजेच IAEA. Option क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होणार आहे. सॉरी, ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोग. प्रश्न क्रमांक 10 आहे, सुंदरी, कांदळ व तीवर या वनस्पती प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या वनामध्ये आढळतात? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला हा भूगोलावर विचारण्यात आलेला प्रश्न आहे. या ठिकाणी 3 वनस्पती आहेत, तर सुंदरी आहे, कांदळ आहे आणि तीवर आहे. तर या वनस्पत्या ज्या आहेत ह्या मुख्यतः करून ऑप्शन क्रमांक 1 तर खारफुटीची जी जंगलं आहेत त्यामध्ये आपल्याला आढळून येतात. पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 11 आहे, कांदे व बटाटे यांसारख्या भाज्यांना कोंब येऊन त्या नासू नयेत यासाठी कशाचा उपयोग केला जातो? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्येच फक्त 4 वेळा विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपल्याला TET 2018 साठी सुद्धा विचारण्यात आला होता. बटाटे आणि कांदे या ज्या भाज्या आहेत यांना कोंब फुटून ते नासू नयेत यामुळे त्यावरती पर्याय क्रमांक 2 तर गॅमा किरण जे आहेत गॅमा रेज यांचा मारा केला जातो. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, पणजी कार्निवल तसेच जैसलमेर क्वेश्चन मार्क. तर या ठिकाणी थोडंसं समजावून घ्या. पणजी या ठिकाणी कार्निवल हा सण साजरा केला जातो किंवा उत्सव असतो, तर जैसलमेर या ठिकाणी कोणता असतो? जैसलमेर या ठिकाणी मरुभूमी उत्सव साजरा केला जातो. हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा असून आपल्याला 2018 मध्ये हा प्रश्न अशा पद्धतीने विचारला होता की जैसलमेर, लक्षात ठेवा, जैसलमेर दिलं होतं आणि मरुभूमी उत्सव दिलं होतं, त्या ठिकाणी पणजी दिलं होतं आणि कार्निवल आपल्याला सांगायचं होतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, गुरुग्रंथ साहिब या शिखांच्या पवित्र ग्रंथात खालील पर्यायापैकी कोणाच्या संरचना यांचा समावेश करण्यात आलेला आहे? पहा, गुरु ग्रंथ साहिब हा जो शिखांचा पवित्र ग्रंथ आहे, तर या ग्रंथामध्ये कोणत्या संतांच्या संरचना किंवा त्यांचं साहित्य आपल्याला आढळून येतं? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 4, तर संत नामदेव यांचं जे साहित्य आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला खूप महत्त्वाचा आहे, खूप वेळा विचारण्यात देखील आलेला आहे. तर संत नामदेव यांचं साहित्य आढळतं पहा गुरु ग्रंथ साहिबमध्ये. ऑप्शन क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, महाराष्ट्रातील जिल्हे व त्यात प्रामुख्याने आढळणारे खनिजे यांची अयोग्य जोडी दर्शविणारा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. पहा, महाराष्ट्रातील जिल्हे आणि त्यामध्ये आढळणारे जे काही खनिजे आहेत यांची चुकीची जोडी कोणती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3, गोंदिया व यवतमाळ यामध्ये लोह खनिज आढळतं, ही जोडी जी आहे ही चूक असणारी जोडी आहे, पण उत्तर आपलं हे बरोबर आहे. यामध्ये सिंधुदुर्ग व नागपूर यामध्ये लोह खनिज आढळतं, रत्नागिरी व कोल्हापूर यामध्ये बॉक्साईट आढळतं, रायगड व सिंधुदुर्ग यामध्ये सुद्धा बॉक्साईट आढळतं, पण तिसऱ्या क्रमांकाची जोडी जी आहे ती चुकीची जोडी आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, वर्षभराच्या काळात पृथ्वीवर वेगवेगळे ऋतू निर्माण होतात, याचे योग्य कारण खालीलपैकी कोणते आहे? यामध्ये दोन कारणं दिलेले आहेत, पृथ्वीचा कललेला आस आणि पृथ्वीची कक्षीय गती. तर या दोघांपैकी असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे आपल्या पृथ्वीवरती वेगवेगळे ऋतू जे आहेत ते तयार होतात? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3, अ आणि ब दोन्ही. म्हणजे काय, तर पृथ्वीचा कललेला आस आणि पृथ्वीची कक्षीय गती हे दोन्ही जे आहेत ते कारण आहेत की त्यामुळे ऋतू निर्माण होत असतात. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 16 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांच्या आज्ञेवरून रामचंद्र अमात्य यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. यावरती आपल्याला दोन प्रश्न अल्टरनेट करून विचारले होते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, आज्ञापत्र लिहिले होते. यामध्ये असे प्रश्न विचारले होते की छत्रपती शिवरायांचे धाकटे पुत्र म्हणजे लहान मुलगा जो होता त्यांचं नाव आहे राजाराम महाराज, तर त्यांच्या आज्ञेवरून कोणी ग्रंथ लिहिले होते? तर ते लिहिले होते रामचंद्र पंत अमात्य यांनी. आणि कोणते लिहिले होते? तर आज्ञापत्रे. ऑप्शन क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, परिसंस्थेतील विघटक या घटकाची वैशिष्ट्ये खालीलपैकी कोणती आहेत? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. परिसंस्थेतील विघटक या घटकाची मुख्य वैशिष्ट्य काय आहेत? तर यांची वैशिष्ट्य असणार आहेत पर्याय क्रमांक 3, तर परिसंस्थेतील उत्पादक गटांच्या कार्यास मदत करणे हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, फळांना व फुलांना मिळणारा नारंगी आणि पिवळा रंग कशामुळे तयार होतो? या ठिकाणी हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जे फळं आणि फुलं आहेत तर त्यांना नारंगी आणि पिवळा रंग जो आहे तो प्राप्त होतो, पण तो रंग कोणत्या घटकामुळे तयार होतो? तर त्यामध्ये असतात पहा ऑप्शन क्रमांक 3 वर्णलवके, त्यामुळे नारंगी आणि पिवळा रंग जो आहे तो तयार होतो. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, भारतातील पश्चिम घाटाच्या वैशिष्ट्यापैकी विसंगत असणारी बाब दर्शविणारा पर्याय कोणता आहे? आपल्याला काय विचारलंय की वेगळी बाब म्हणजे विसंगत असणारी बाब दाखवणारा पर्याय कोणता आहे? तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर मलयगिरी हे त्यातील सर्वात उंच शिखर आहे. ही जी बाब आहे ही वेगळी असणारी आहे, म्हणजेच विसंगत असणारा घटक आहे. यामध्ये जैववैविध्य संवेदन क्षेत्राचा एक भाग आहे. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साइट्समध्ये त्याचा समावेश देखील आहे. अरबी समुद्र व बंगालचा उपसागर यांना मिळणाऱ्या नद्यांचा प्रमुख जलविभाजक आहे. हे तीनही जे वाक्य आहेत, पहिलं, तिसरं आणि चौथं, तर हे जवळपास सेम आहेत, पण दुसरं हे जे आहे विसंगत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, राष्ट्रीय महामार्ग जात नसलेल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा गट दाखवणारा पर्याय आपल्याला सांगायचा आहे. म्हणजे प्रश्न असा विचारलाय की आपल्याला खालीलपैकी असे कोणते 3 जिल्ह्यांचा एक गट आहे की त्या जिल्ह्यांमधून राष्ट्रीय महामार्ग जात नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 परभणी, हिंगोली आणि लातूर या 3 जिल्ह्यांमधून राष्ट्रीय महामार्ग जात नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 परिसर अभ्यासाचे प्रश्न जे आपल्याला TET भरती 2018 साठी विचारण्यात आले होते. आपल्याला या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.